नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालंय त्याचं प्रमाण खूप मोठं आहे. कारण एकूण मराठवाड्यामध्ये जवळपास 38 लाख हेक्टर क्षेत्रावर जे पिकं आहेत ती पिकं भुईसपाट पुनर्लागवड करण्यात आली, त्यामुळे सुद्धा अक्षरशः आर्थिकदृष्ट्या शेतकरी हा हातबल झालेला होता. प्रशासनाकडून जे पंचनामे करणं अपेक्षित होतं ते पंचनामे सुद्धा वेळेवर झालेले. तर्फे महायुती सरकारतर्फे असं सांगण्यात आलं होतं की जी शेतकऱ्यांची दिवाळी आहे ती आम्ही गोड करू असं सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पोहोचले नाही आणि शेतकऱ्यांची दिवाळी का गोड झाली.
नाही.
मात्र त्यामध्ये शेतकऱ्यांचा संताप मात्र या ठिकाणी पाहायला मिळाला.
बेल भेटले 302 हाय गुन्हा
कारण 27 ऑक्टोबर 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तहसीलदारांची गाडी एका शेतकऱ्यानं फोडली.
बेल झाली, नुकसान झालेले पैसे या सरकारने सांगितलेलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही तुम्हाला मदत देऊ, पण दिवाळी होऊनही 2-3 दिवस उलटले तरी शेतकऱ्याच्या खात्यात मदत पोहोचली नाही. साहेब यांच्याशी फोनवरून संपर्क साधला पण त्यांनी फोन घेतला नाही. या फोन न घेतलेल्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या पैसे न पडल्यामुळे मी रागाच्या भरात तहसीलदार साहेबांची गाडी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी फोडली आहे. माझ्या स्वतःचे पैसे जमा झाले, पण आमच्या दोघा भावाचं एक सामायिक क्षेत्र आहे सदस्य 62 गुंठे, त्याचे पैसे मिळाले नाही आणि ज्या माझ्या गावातले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचे पैसे मिळाले नाही. या भावनेच्या रागापोटी मी तहसीलदार साहेबांची गाडी फोडली.
महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात एकूणच या वर्षामध्ये जो मुसळधार पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. प्रामुख्यानं जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालंय त्याचं प्रमाण खूप मोठं आहे. कारण एकूण मराठवाड्यामध्ये जवळपास 38 लाख हेक्टर क्षेत्रावर जे पिकं आहेत ती पिकं भुईसपाट झाली. त्यामध्ये एकट्या नांदेड जिल्ह्यात जवळपास 8.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं. प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यामध्ये केळी, ऊस, हळद, सोयाबीन ही पिके घेतली जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नगदी पिकं ही खूप जास्त आहेत. आणि झालेलं जे पर्जन्यमान आहे त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस, त्यानंतर मुसळधार पाऊस आणि त्यानंतर अतिवृष्टी यामुळं या ठिकाणचा शेतकरी हे तो अक्षरशः पिचून गेला पाहायला मिळतो. 3 ते 4 वेळेस झालेला मुसळधार पाऊस आणि त्यामध्ये 2 ते 3 वेळेस जी काही पुनर्लागवड करण्यात आली, त्यामुळे सुद्धा अक्षरशः आर्थिकदृष्ट्या शेतकरी हा हातबल झालेला होता. प्रशासनाकडून जे पंचनामे करणं अपेक्षित होतं ते पंचनामे सुद्धा वेळेवर झालेलं होतं. सरकारतर्फे, महायुती सरकारतर्फे असं सांगण्यात आलं होतं की जी शेतकऱ्यांची दिवाळी आहे ती आम्ही गोड करू असं सांगण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर ती पैसे पोहोचली नाही आणि शेतकऱ्यांची दिवाळी का गोड झाली नाही. मात्र त्यामध्ये शेतकऱ्यांचा संताप मात्र या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण 27 ऑक्टोबर 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तहसीलदारांची गाडी एका शेतकऱ्याने फोडली.
येईल फक्त आता तिथं थोडं
कारण शेतकऱ्यांची दिवाळी गोड करतो म्हणणाऱ्या सरकारने कोणतीही मदत शेतकऱ्यांना न पोहोचल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत ती गाडी फोडली.
खात्यात मागं घ्या.
दरम्यान तेच शेतकरी आपल्या सोबत आहेत ज्यांनी त्या तहसीलदाराची गाडी फोडलेली आहे. या ठिकाणी बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये भोकर या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते आहेत, शेतकरी मंडळी आहेत. तो जो शेतकरी आहे त्याचा सत्कार या ठिकाणी केला गेलेला आहे. आपण त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रामुख्याने प्रयत्न करतोय. नमस्कार.
नमस्कार.
आपण मुदखेड तहसीलदारांची गाडी फोडली, एकूण काय प्रकरण होतं आणि कशामुळं याच्यामध्ये काही राजकीय गोष्टी होत्या का? राजकीय गोष्टीतून ही प्रशासनातील अधिकाऱ्याची गाडी फोडण्यात आली का? काय भावना आहेत?
काय झालं साहेब, अतिशय पावसामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नुकसान झालेले पैसे या सरकारने सांगितलेलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही तुम्हाला मदत देऊ, पण दिवाळी होऊनही 2-3 दिवस उलटले तरी शेतकऱ्याच्या खात्यात मदत पोहोचली नाही. मी एक ग्रामपंचायत सदस्य आहे गावात, मी एक गावातला लोकप्रतिनिधी आहे. मला गावात लोक विचारू लागले की बाबा तुम्ही काय करताय आमच्यासाठी, आमची मदत पैसे कधी मिळणार? या भावनेपोटी मी आमच्या सज्जाचे तलाठी साहेब यांच्याशी फोनवरून संपर्क साधला, पण त्यांनी फोन घेतला नाही. या फोन न घेतलेल्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या पैसे न पडल्यामुळे मी रागाच्या भरात तहसीलदार साहेबांची गाडी शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी फोडली.
नाही, मात्र त्यानंतर ज्या काही प्रतिक्रिया आल्या प्रशासनाकडून, स्वतः तहसीलदारांनी सुद्धा त्यामध्ये प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की संबंधित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना अनुदान हे मिळालेलं आहे, तुमच्या अकाउंटवर शासनाची जी मदत आहे ती मदत जमा झाल्याचे त्यांना सांगितलं. काय सत्यता आहे? खरंच जमा झालेली आहे शासनाची मदत?
हा, ते खरं आहे. माझ्या स्वतःचे पैसे जमा झाले, पण आमच्या दोघा भावाचं एक सामायिक क्षेत्र आहे सदस्य 62 गुंठे, त्याचे पैसे मिळाले नाही आणि ज्या माझ्या गावातले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचे पैसे मिळाले नाही. या भावनेच्या रागापोटी मी तहसीलदार साहेबांची गाडी फोडली.
नाही, आपण सांगतात की तुम्ही पंचायत समिती सदस्य आहात, ग्रामपंचायत सदस्य आहात असं सांगतात.
ग्रामपंचायत
गावाची तुमच्या लोकसंख्या काय? गावाचं नाव काय? एकूण गावाची लोकसंख्या किती आहे?
गावाचं नाव माझ्या वासरी आहे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आणि माझ्या गावामध्ये जवळपास 4000 लोकसंख्या आहे आणि 1800 वोटिंग आहे आणि मी वार्ड क्रमांक 2 मधून निवडून आलेलो आहो. तर पुरेसे नाही. आज बघितलं तर आमचं सोयाबीन अक्षरशः पावसामुळे नाहीच झालेलं आहे आणि जी मदत शासनाने दिली त्या मदतीने काही होणार नाही. जवळपास आम्हाला 50,000 रुपये तरी हेक्टरी मदत मिळेल अशी आशा होती शासनाकडून, पण आमच्या आशेची निराशा झालेली आहे.
काय वाटतं, शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी आहात का, किंवा ज्या पद्धतीनं तुम्ही प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडल्यात याच्यातून काही मार्ग निघेल असं वाटतंय? प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडल्या किंवा आमदाराच्या गाड्या फोडल्या, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हणत सुद्धा आहात की आता मी तहसीलदारांची गाडी फोडली, उद्याच्याला मी आमदाराची आणि खासदाराची मंत्र्याची गाडी फोडतो, याच्यातून खरंच मार्ग निघेल असं वाटतंय?
नाही, जी गाडी फोडली ते कायद्याने गुन्हाच आहे, पण मी संतप्त भावनेपोटी ही गाडी फोडलेली आहे आणि शेतकऱ्यावर जे अन्याय झालाय त्या अन्यायापोटी ही गाडी फोडलेली आहे. आणि याचा म्हणजे तहसीलदार साहेब आहेत, एक तालुक्याचे एक बॉस आहेत, त्यांचं एखाद्या गावात जाऊन काम नाही का की तुमच्या गावामध्ये किती टक्के लोकांना मदत भेटली, किती लोक वंचित आहेत, असं तहसीलदार साहेबांनी जर केलं असलं तर माझ्यावर गाडी फोडण्याची वेळच आली नसती.
काय वाटतंय, गाडी फोडण्याच्या गोष्टीमधनं इतर शेतकऱ्यांना न्याय मिळेल?
जवळपास आता मला आशा आहे की सरकार आता जागे होईल आणि जे काय आमची राहिलेली रक्कम आहे ते लवकरात लवकर आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये टाकेल.
शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या प्रकारामधून जी काही राहिलेली रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असा त्यांना विश्वास आहे. संबंधित हे शेतकरी होते ज्यांनी 27 तारखेला ही गाडी फोडण्याची घटना घडलेली होती. इतरही शेतकरी या ठिकाणी आहेत. काय वाटतंय, ज्या पद्धतीच्या घटना महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळतात, अगोदर मुदखेडला गाडी फोडण्याचा प्रकार घडला आणि नंतर थेट जिल्हाधिकाऱ्यांची गाडी परभणी या ठिकाणी फोडण्यात आली, खरंच याच्यातून मार्ग निघेल काही?
मार्ग निघायचं काय असो, पण संतप्त होऊन यांनी जी गाडी फोडली, खरंच अतिशय असे जे शेतकऱ्यावर जे अन्याय होते ते आतापर्यंत कधी झाला नाही. एवढं शेतकरी वर्ग एवढं चिंतित आहे आणि अक्षरशः अशी नापिकी आतापर्यंत कधी झाली नाही. या दोषापोटी आमची खानसोळी पाटलांना या ठिकाणी गाडी फोडली, पण मार्ग निश्चित सरकारने खरोखरच शेतकऱ्याची गंभीरता जाणून घेऊन कुठेतरी निर्णय घ्यावा. आणि एवढे संतप्त होतात म्हणजे काय उगाच कोणी होत नसते. यांना बी एक गुन्हा केला म्हणजे त्यांना काय शोक नव्हता ते काय गोष्टी करण्याचा, पण खरंच हे जे काय असेल तर सरकारनं निर्णय घ्यावा याविषयी.
काय वाटतंय, सरकार या सरकारचं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही असं वाटतंय का? ज्या काही घटना घडत आहेत, एकूण जी परिस्थिती आहे त्यावरून वाटतंय का सरकार हे शेतकऱ्याच्या बाजूने नाही अशी भावना आहे का?
नाही, अजिबात नाही. कारण जी मदत पाहिजे होती 50,000 रुपये हेक्टरी, तुम्ही 8,500 रुपये आज टाकता. अहो काय पुरते आज शेतकऱ्याची काय व्यथा आहे. कापूस आज लवडून पडला, 2 दिवस सतत झालं पाऊस चालू आहे, सोयाबीन आता सुद्धा पाण्यामध्ये आहेत लोकांचे. अहो तुम्ही किती त्याचा खर्च किती आहे या उद्देशानं बघितलं सरकार किती मदत करते, कुठं पुरेल बरं? तुम्ही सुद्धा करू शकता ना त्याचा.
काय भावना आहेत, काय वाटतंय सरकारनं काय करायला पाहिजे?
नाही, सरकारने खरोखरच शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. जो काय असेल त्यांना मदत चांगल्या प्रकारे दिली पाहिजे, अशी सर्व शेतकरी बांधवांची विनंती असते.
सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष करावं, जी नुकसान झाली अधिकची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी होती. इतरही शेतकरी मंडळी आपल्या सोबत आहेत. काय वाटतंय, प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या आणि आमदार मंत्र्यांच्या गाड्या फोडून खरंच शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं वाटतंय आपल्याला?
न्याय मिळावा अशी एक आमची इच्छा आहे साहेब. 50,000 देतो म्हणून असे केलं तर काही भेटणार. आता कापायला 5,000 4,000 रुपये कापायला घ्यायले तरी सोयाबीन पाण्यानं गंगेच्या काट्याचे पूर्ण गेलेले आहे, सगळे वाहून गेले शेत, काहीच पुरवत नाही. म्हणून एक आमच्या या भावानं साईनाथ खानसोळे, मी त्याचा एक भाऊ आहे आनंदा भीमराव खानसोळे, म्हणजे रागाच्या पोटी याने केलेले आहे, हे जनतेसाठी केले. म्हणजे मुदखेड तालुका असो, नांदेड जिल्हा असो, पूर्ण कुठलाही जरी शेतकरी असो तरी याने एकटीसाठी केले नाही, याच्या स्वतःच्या साऱ्या जनतेसाठी शेतकऱ्यासाठी हे प्रश्न केलेला आहे आणि तहसीलदाराची गाडी त्याबद्दल फोडलेली आहे.
मग जर असा आपणच ज्याला कायदा कळते किंवा कायदा मानणारा वर्ग जो आहे, जर असा कायदा जर हातात घेत असेल तर त्याच्यातून मार्ग निघेल असं वाटतं तुम्हाला?
आता काढतील ते अपेक्षा आहे साहेब, काहीतरी पोहोचल नाही, काही लोकांना पोहोचले, काही लोकांना पोहोचले नाही.
काय वाटतंय आता कायदा हातात घेण्याची वेळ आली असं वाटतंय?
हो, आता येईल असं एक हाय. आता आशावर गाड्या मरायची पाळी आहे साहेब, शेतकऱ्याला काहीच नाही. असं चेक दिवाळी अंधारी झालेली आहे, माणसाला बहिणी लेकी अशा न आणाया सुद्धा भेटल्या नाहीत. काय करता, पैसे नाहीत, सगळे वाहून गेले, सोयाबीन गेलं, चेक गेलं, काय आहे अशामुळं.
अशा घटनांमधून असं वाटतंय का हे सरकारला अल्टिमेटम आहे असं वाटतं का? मी साईनाथ खानसोळे यांच्याकडे येतो. काय वाटतं तुम्हाला ह्या गोष्टीमधनं खरंच ज्या ज्या पद्धतीने शेतकरी कायदा हातात घेतोय हा सरकारला अल्टिमेटम आहे का की आता पुरे?
हा, सरकारने या गोष्टीवर आता गांभीर्याने लक्ष केलं पाहिजे. आम्हाला काही गोडी नाही तलाट्याची किंवा तहसीलदाराची गाडी फोडण्याची, पण ती वेळ सरकार आमच्यावर आणते. सरकार सांगते की शेतकऱ्याच्या आम्ही खंबीरपणे पाठीशी आहोत, पण बोलतंय एक आणि सरकार करतंय एक. पैसे दिवाळीच्या आधी टाकू म्हणले, पण दिवाळीची गेली, दिवाळी झाल्यावरही पैसे टाकले नाही. त्याच्यामुळं आमच्या ह्या भावना संतप्त शेतकऱ्याच्या ओळखून सरकारनं शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढीच आमची शेतकरी म्हणून सरकारकडे अपेक्षा राहील.
निश्चितच हे आपल्यासोबत होते 27 ऑक्टोबर रोजी तहसीलदार मुदखेड यांची गाडी फोडणारे शेतकरी साईनाथ खानसोळे, ज्यांनी शेतकऱ्यांना जी सरकारनं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू, मात्र प्रशासना म्हणजे सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणतीही जो मोबदला आहे तो जमा झाला नाही आणि त्याच्यातून ह्या शेतकऱ्यांच्या संतप्त भावना उमटल्या आणि त्यामधनं त्यांनी हे कृत्य केलं असं त्यांनी सांगितलंय. कारण जर सरकार वेळीच जर जागा होणार नसेल तर या पद्धतीनं प्रशासनातील अधिकारी, आमदार, मंत्री यांच्या गाड्या फोडून आम्ही सरकारला निश्चितच त्यांची जागा दाखवू आणि जाग आणू असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात येतोय. कॅमेरामॅन अमोलसह मी धनंजय सोळंके, Times Marathi, नांदेड.